आंबेडकरी चळवळीत स्वतःला झोकून दिलेले, तळागाळातील समाजास न्याय मिळावा यासाठी लढा देणाऱ्या, सामाजिक, शैक्षणिक तसेच पत्रकारिता क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या राज्यभरातील सामाजिक समाजसेवकांचा University of Tolosa, Mexico, America संस्थेच्या वतीनं सन्मान करण्यात आलाय. दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी हॉटेल रॉयल हेरिटेज, नाशिक येथे संपन्न झालेल्या कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून युनिव्हर्सिटी ऑफ टोलोसा मेक्सिकोचे India country director doctor V Kattabomman, Zara life केअरचे chairman आणि director doctor Selva Kumar, government district auditor Suhas Nana Pawar, India award coordinator Ramesh Bigavkar, doctor Pravin Bagul आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी बौद्धाचार्य डॉक्टर प्रवीण बागुल, बौद्धाचार्य मनोज गाडे, संस्कार सचिव केंद्रीय शिक्षिका रेखाताई दिवे, केंद्रीय शिक्षिका लीनाताई खरे, कविताताई बोर्डे, मेजर सुनील जगताप, बाजीराव गायकवाड, माजी नगरसेवक जगदीश पवार, लखन शिंदे, रवींद्र इंगळे, बौद्ध महासभेचे शहर अध्यक्ष चावदास भालेराव आदींना प्रशस्तीपत्रक आणि स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आले. सदर कार्यक्रमात समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
A M P चॅनलला सबस्क्राईब करा.